Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
क्रांतीज्योती ब्रिगेड संस्थेच्या वतीने आज दिनांक 20 तारखेला दत्त मंदिर येथे कार्यकारिणी करण्यासंदर्भात मीटिंग घेण्यात आली. संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट नरेशजी अंबाडकर उपस्थित होते. त्यांच्या समवेत जिल्हाध्यक्ष माननीय सुभाष मालपे, महेंद्र भातकुले, रामरावजी वानखडे, निळकंठ यावलकर तथा दीपकराव तिखे, जिल्हा संघटक माननीय प्रफुल्ल भाऊ प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी नवीन नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. नवीन कार्यकारिणी पेपरच्या माध्यमातून घोषित येतील. मीटिंग संदर्भात बरेचसे कार्यकर्ते उपस्थित होते. खालील स्वप्नील भाऊ आजनकर, BR Farkade, Ashok Bhauji Devte, Kiranrao Chimte, Shrikant Yawale, Subhash Bhau Raut, Vinod Bhau Belkar, Nitin Gangane, Rajiv Dumatkar, प्राध्यापक किशोर तडस, दिनेश खेरडे, डॉक्टर प्रांजली कुऱ्हाडे, सौ शुभांगी खेरडे, सौ नीता पाटील, सौ हर्षा वानखडे, सौ प्रगती बेलसरे, सौ जयश्री फुटाणे, सौ जयश्री खासबागे, सौ भाग्यश्री खेरडे, सौ शोभा राऊत, वैशाली सिंगरवाडे, सौ प्रिया बंदे, सौ मीना बंदे, ॲडव्होकेट प्रभाकर वानखडे, सुभाष मालपे, महेंद्र भातकुले, सतीश सोनुले, देविदास ब्राह्मणे, नितीन शिरसाट, प्रकाश पोकळे, घनश्याम कळमकर, हरीश आजनकर, डॉक्टर अभय खेरडे, प्रफुल्ल उपम, संजय टाकरखेडे इत्यादी उपस्थित होते. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.